राम रामकृष्ण हरे. जवळ बोलावणी वायुनंदन गुज सांगे सुषेण, लक्ष्मण पडिला विसज्ञ त्यासी जीवदान त्वा द्यावे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जान, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अशा प्रकारे ही सुंदर भावार्थ रामायणाची कथा आणि कथा आज संत जनाबाई मंदिरामध्ये चालू आहे. आणि येणार वाचक सूचकांचंही नमन करतो की कारण पवित्र भूमीमध्ये आहेत आणि त्यामुळं इथं सांगतात की आता हनुमानजी त्या लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे, त्याच्यासाठी खूप प्रयत्न करणार आहेत. कसे कसे करणार आहेत ते आपल्याला ऐकायचे म्हणतात, ऐका.
वाचविलिया लक्ष्मण रामासी सुख समाधान, सुख सुग्रीवांगदादान सुख संपन्न वानर.
आणि राम आणि त्या लक्ष्मणाला जर वाचविलं मी तर सुख होईल. कुणा कुणाला सुख होईल म्हणले तर सुख होईल रामाशी, रामांना सुख होईल. दुसरं म्हणले सुग्रीवाला सुख होईल, कारण तो माझा कोण आहे, राजा आहे, आणि त्यालाही सुख होईल. अंगदा युवराजालाही सुख होईल. नवे नवे समस्त वानर सुखी होतील. फक्त एका कामामुळं या लक्ष्मणाला वाचवायचं आहे. हनुमंतराय म्हणतात,
ओ श्रीरामाचा निज भक्त तुझ सबाय रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत राम स्मरत सर्वदा.
सुषेण म्हणू लागले, अरे हनुमंता तू कोण आहेस? तू म्हणले रामाच्या नावामध्ये सदा डुलणार आहेस. म्हणले असं नाव तुझ्या मुखामध्ये येतं. म्हणले का रोज नामस्मरण हनुमंता तू घेतोस? म्हणले नित्य नामस्मरण तुझ्या ठाई आहे, सदा राम नाम राम नाम राम राम करत राहतोस आणि तुझ्याकडे बळ काय कमी आहे का? अनुसंधान ठाकायला तुला कमी वेळ लागणार नाही हनुमंता, तू जाऊ शकतोस, करू शकतोस. अशा प्रकारे सुषेण म्हणू लागले.
तुझ सर्वाभूती समसमान अखंडता रामानुसंधान दृश्य दृष्टानी दर्शन रामचिद्धन ते कसे.
ए हनुमंता म्हणले तू बाह्य रामांना बघतोस म्हणले सगळीकडे, कारण तुझं द्रष्टा बघायचं असेल तेही तुझं काय झालंय दृश्य बघणारे दर्शन पाहणाऱ्याला ती जी वस्तू आहे ती. आणि म्हणून ज्या डोळ्यानं बघतोस ना ते सगळं रामरूप आहे. सगळ्यामध्ये तू समभावानं काय विठ्ठल जळी स्थळी भरला असं बघतोस, सगळीकडे रामच राम बघतोस, मग तुला आता ह्याच्यामध्येही राम दिसेल आणि तू काम करू शकत नाहीस. करू शकतोस म्हणले, कारण तुझ्याकडे कसं बळ आहे, अतुलित बलधामम, जितकं बळ आहे ते कमी आहे हनुमंता, अशा प्रकारचं बळ आहे, तू करू शकतोस. सुषेण राया म्हणला
अंगद सुग्रीव जांबवंत नळ निळादी वानर समस्त, तुझे नियामी राम भक्त राम सेवित सर्वदा.
तुझ्यामुळे बर का हे वानर जे दिसायलेत हे वानर असतील, नळ असेल, नीळ असेल, जामवंत असेल, अधिक सगळे वानरगण तुझ्या भरोशावर आहेत. कारण तू पहिला असा आहे जे समुद्र लांघून इथं आलतास, कुठं लंकेमध्ये, आणि त्यावेळेस सगळ्यांनी तुझा परिक्रम पराक्रम बघितला होता. चारशे कोसाचा समुद्र कुणाला ओलांडणं होत नव्हता, ते तू ओलांडलास. आणि आता एवढं दुर्गम काम तुला करायचंय हनुमंता, म्हणून सगळ्यांचा सुग्रीवा सहित तुझ्यावर विश्वास आहे, एवढं काम कर
तुझे आम्हा श्रीराम भेटी, तुझे नी आम्हा श्रीरामी गोष्टी, तुझे नी राम देखिला द्रष्टे, धन्य सृष्टी तू एक.
हनुमंता. तुझ्यामुळं काय बघितलं आम्ही? रामचंद्र प्रभूला बघितलं, जे की आम्हाला भेटत नव्हते. पण तू काय केलं सुग्रीवाच्या आज्ञेवर म्हणले त्या ऋष्यमुख पर्वताच्या खाली दोन असे आले, कारण त्या पर्वताच्या आजूबाजूला देवदानवांना सुद्धा एंट्री नव्हती, एवढं दुर्गम ते जंगल होतं. आणि त्यामध्ये राम आणि लक्ष्मण आले, त्यांना मिळून द्यायचं काम तू केलंस हनुमंता. आणि त्यामुळं तुझे उपकार हनुमंता, तुझे किती उपकार आहेत ते आमच्या यानं सांगता येत नाहीत हनुमंता. अशा प्रकारे
तुझे नी वानर वनचर झाले श्रीराम सेवेचे किंकर, तुझे नी भवसमुद्र दुस्तार झाला समग्र कोरडा.
तुझ्यामुळे हे भवसागर आहे म्हणले, हे भवसागर दिसायला नाही लंकेचा भवसागर. काय केलंस तू? एक उड्डाणानं सगळा समुद्र ओलांडून टाकलास म्हणले. एवढे ताकद तुझ्या नामस्मरणात आहे, तुझ्यामध्ये आहे. मग आता तू या लक्ष्मणाला वाच, अशा प्रकारे म्हणू लागला
जन्म मरणाच्या वरती बुडत होतो मारुती ते तुवा लावणी श्रीराम भक्ते वानर पंक्ती उद्धरिल्या.
हनुमंता. ऐक म्हणले, सगळे बुडू लागलो, कारण सगळीकडून काय होऊ लागलं, आम्ही प्रपंचामध्ये फसलो होतो. आता त्या संसारामधून निघायचं असल्यामुळं आम्हाला पर्याय नव्हता, त्यामुळं आम्ही बुडू लागलो, आम्ही खचू लागलो स्वतःलाच, आम्ही भोग भोगू लागलो. नाही ते भोग आम्ही भोगितले, पण असे भोग जे की आता तुला भोगायला लागणार आहेत ते तू आम्हाला काढून दिलंस आणि वानरांना मिळून ही रामभक्तीला लावलंस बरं का हनुमंता. ऐक, अशा प्रकारे लागले.
हेच नवल सांगो किती तुवा उद्धरिली त्रिजगती, तुझे नि पापे उद्धराते पाप निर्मुक्ती तुझे नि.
हे हनुमंता म्हणले, पापी सुद्धा उद्धारून जातो. कुणामुळं? तुझ्यामुळं. कारण राम नामाची ताकद आहे तुझ्या मुखात, तुझ्यामुळं पापी काय होतं तर म्हणले पाप सुद्धा निघून पळून जातात, बारा वाटा पळती विघ्ने.
बंदच झालं. हा होय.
असं नामस्मरणाची ताकद आहे, ते नामस्मरण तुझ्या मुखात आहे.
वानर मांदी समवेता पीडिता उपवासी समस्त तुवाने ओनी विवरात केले तृप्त फळ जळे.
ऐक म्हणले, तू काय केलंस? जेव्हा की आता रामचंद्र प्रभू आणि सूर्य म्हणले, जा त्या सीतामाईचा शोध काढा, कुठं नेले त्या रावणानं ते शोधून आणा म्हणल्याच्या नंतर तुम्ही वन वन फिरू लागला आणि त्यामुळं नंतर पुढे आल्याच्या नंतर मग जे की काय दंडकारण्याच्या पुढे एक अप्सराचं गुहा होती, त्यामध्ये गेलात आणि फळ मूळ देऊन कुणाला तृप्त केलं? वानरांना तृप्त केलं बरं का हनुमंता. अशा प्रकारची तुमची ख्याती आहे का?
विवरे सहित हेमा तुवा उद्धरिली वीरोत्तमा समुद्र तिरी पलवंगमा मरण धर्मा चुकविले.
आणि मरण धर्मा चुकविले. काय केलं हनुमंत? भूक लागली होती त्यांना आणि भूक लागली असल्यामुळं त्यांनी काय केलं तर त्या भुकेला तृप्त करण्याचं काम तू केलं बरं का. त्या विवरामध्ये सर्वांना नेलं, फळ फालू घातला आणि सगळ्याला हे केलं.
पाखे मीन मासाचा गोळा संपाती उद्धरिला, की हेळा शुद्धी लावणी त्या काळात समुद्र जळात अक्रमिले.
त्यानंतर बर का समुद्रावर गेलात आणि समुद्रावर गेल्याच्या नंतर त्या समुद्रावर कोण होतं म्हणले, एक संपाती नावाचा होता. ते संपाती काय तर त्या संपाती तिथं बसलेला होता आणि त्या संपातीचं पूर्ण बर का विचारून घेतलं कुणाचं आहेस ते, तर ते म्हणला मी अरुणाचे, आम्ही दोघं आहेत जटायू आणि मी संपाती. तो सवा एकदा सूर्याची सूर्याला बर का सूर्यापर्यंत कोण जातं ही रेस लागली, त्यामुळं आम्ही दोघं दूर झालो, याचं कारण मी संपाती इथं ह्याच्यावर पडलो आणि मला दूर दूर
छाया ग्रह राक्षसी तिने सगळाची गिळीलासी, काळीज उपडोनी वेगेस हे दुष्ट राक्षसी मारिली.
पुन्हा त्यानंतर हनुमंतराय उडाले. दान केल्याच्या नंतर मग मधीच कोण आली, एक छायाग्रहित म्हणजे जिला छाया आपली सावली पकडता येत होती ती राक्षसी आली. तिनं बरं का हनुमंतरायाची छा छाया पकडली. पकडल्याच्या नंतर हनुमंतरायाने बरं का मधून काळीज उपटूनच आणलं आणि तिचा उद्धार केला. एवढं काम तू केलास बरं का.
सुरसा दानवाची माता न मारोणी गेलासी, परता पाय देवणी पर्वत माता तोही तत्वता उधरेला.
त्या राहूची माता बर का तिथं आलेली होती सुरसा, आणि त्या सुरसेला सुद्धा काय तर म्हणले तू तिच्या आताडीत बाहेर काढून आणलेस आणि एवढं काम केलंस, तिला मारलं नाही बर का. तिथून पुढे निघालास, पुढे गेल्याच्या नंतर काय केलास
अति दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्रा जाऊन या परतीरा केले चरित्रा ते ऐके.
ऐक बर का हनुमंतराय, एवढा तर पराक्रम आहेच हो. हे पराक्रम म्हणले खूपच मोठा गाजलेला आहे, पण त्याहूनही दुस्तर आणि काम केलेस. लंकेमध्ये गेलास, पहिले पड लंकेला पडलास, क्रोंच्याला मारलास, तिथून वापस आलास आणि आता म्हणले ज्या लंकेच्या नगरीमध्ये तो रा, राजा रावण राहत होता त्या रावणाच्या ह्याच्यामध्ये काय पराक्रम केलास लंकेमध्ये ऐक.
झाडा घेहोनी मध्यरात्री लंका शोधिली मारुती करोणी रावण सभा पालती सीता निश्चिते शोधेले.
तू म्हणले सगळी चौकशी केलास पहिले, रात्रीची रात्री झाडा घेतलास म्हणले, एवढं सगळं काम केलंस आणि रात्री म्हणले असं आपल्याला जमत नाही म्हणून कळी लाव, भांडण लाव, भांडणही लावलेस, सगळ्या लंक लंकेला जाळलास सुद्धा, एवढा पराक्रम तू केलास हनुमंत. ऐक.
चौदा सहस्र वनचर तुवा मारिले कसर झाडे झाडोनी समग्र वन चौफेर विध्वंसीले.
आयो बघा, अठरा हजार किंकर मारलेस, चौदा हजार बनकर मारलेस, नवे नवे एवढा पराक्रम बर का त्या लंकेच्या सगळ्यांनाच. तिथं म्हणले जे जे असतील जंबू माळी, अखया कुमार, अक्षय म्हणजे अक्षकुमार, या सर्वांना तू मारायचं काम केलंस.
जंबू माळी प्रधान पुत्र तुवा मारिला खया कुमार इंद्रजिताशी करुणी क्षात्ररणी सत्वर गांजीला.
अखया कुमार रावणाचा बर का पुत्र आला पहिले, मधामध्ये चढलेला तो म्हणू लागला की बाबा मी मारतो त्या वानराला, पण तूच त्याला मारलं, जंबू माळीलाही मारलास नवे नवे. त्यानंतर इंद्रजित आलास, त्यालाही गांजलंस म्हणले, एवढा पराक्रम तू केलास हनुमंता.
देखोनी सम्मुख रावण तुवा करोनी पुच्छासन तिखट वागवाणी करून हृदय दशानन इंदिला.
अरे काय केलंस मग म्हणले, तू तुला ते इंद्रजितानं बांधून नेलं कुठं लंकेमध्ये, त्या रावणाच्या सभेमध्ये. सभेमध्येही तू त्या रावणाला खूप गाजलं, त्याचा मुकुट खाली पाडलास, त्याची दाढी जाळलीस, नवे नवे अनेक खूप पराक्रम केला बरं का हनुमंता, ते पराक्रम मी तुला सांगतोय का.
आगी लावोणी पुच्छासी जाळिले दाही मुकासी भस्म करोणी लंकेशी सीता शुद्धीसे आणिले.
अरे म्हणले त्या दशाननाची सगळी दाढी मिशा सगळ्या तू जाळून टाकलास, दाही मुखाच्या, एवढा पराक्रम बर का तू केला. त्यानंतर आता सीता आईचा शोध घ्यायचा आहे, तू बसला नाहीस, तिथूनही पुढे निघालास.
एकल्या एके आपण अर्धरात्री तुवा दान अनोनी महापाषाण सेतुबंधन संपविले.
अर्ध्याच्या अर्ध्या रात्री म्हणले काय केलास तू, सीताची शुद्धी आणलास आणि आणल्याच्या नंतर रामाला सांगितलं ही सीता शुद्धी आणलेली आहे आणि या सीता शुद्धीसाठी वनावन फिरलो म्हणले. ही सगळी कथा ब्रह्मपत्राची सांगून हनुमंतरायांनी रामाला ते तीरावर आणला आणि आती तर हा सेतू बांधला.
अति संकटी ही करुण खांदी वाहून लक्ष्मण वीर इंद्रजीत दारुण तुवा एकलेन मारविला.
अति बरका पराक्रम करून तू इंद्र म्हणजेच काय केलास तर एवढे हे जे होते ना पुत्र त्याचे, जे जे काही प्रधान पुत्र यांनाही मारायचं काम केलास बरं का हनुमंता, एवढं काम केलं.
मनी न धरिती धरिता ती कर्मे केली हनुमंता भक्तोत्तमा कपिनाथा श्रीराम सुखार्ता बंधू उठवे.
जे जे काम दुसऱ्याला जमत नाही ते ते काम बरं का हनुमंता तू केलास. मनी न धरविती धरिता हो.